नंदीवाले समाजाची जात पंचायत आणि पंचांवर कारवाईची मागणी झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला, पण कारवाई झाली नाही. याविरोधात पीडित समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं.
अहमदनगर शहरातील श्रीगोंदा तालुक्यातील ढोरकाई येथे राहणाऱ्या पंचवीस तिरिमली समाजातील कुटुंबियांना या समाजाच्या जात पंचायतीच्या पंचांनी बहिष्कृत केलंय. या बहिष्कारामुळे या कुटुंबातील लोकांना लग्नकार्य, सार्वजनिक उत्सव, अंतिम विधीला येण्यापासून मज्जाव करण्यात आलाय. त्यामुळे आणि तसेच या कुटुंबातील मुलामुलींना कोणी सोयरीक देऊ केल्यास त्यांनाही समाजातून बहिष्कृत करण्याची धमकी या पंचांकडून दिली जाते. त्यामुळे अगोदरच गरिबीच्या छायेत जीवन जगणाऱ्या या कुटुंबियांचे जीवन पूर्णतः उद्ध्वस्त झाले. सदरील पंचांवर श्रीगोंदा पोलीस ठाण्यात सव्वीस दहा दोन हजार सोळा रोजी आणि संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये सव्वीस बारा दोन हजार सोळा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु त्यांना तत्काळ जामीनही मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे कायदा काहीही करू शकत नाही या आविर्भावात हा समाज जगत आहे आणि पीडित कुटुंबातील सदस्यांना जीवे मारण्याची धमकीही आता दिली जाते.
लोक अधिकार आंदोलन या सामाजिक संघटनेच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यातील तिरमाली नंदीवाली समाजावरती गेली पन्नास वर्ष या ठिकाणी जो बहिष्कार घालण्यात आलेला आहे व त्यांना बहिष्कृत करण्यात आलेला आहे, ह्या महत्त्वपूर्ण लढ्यासाठी गेली सहा महिन्यापासून या समाजाच्या बरोबर आम्ही सातत्याने काम करतोय. पन्नास वर्षापासून एका चुकीच्या गोष्टीमुळं ह्या ठिकाणी या नगर जिल्ह्यामधल्या तिरमाली समाजा नंदीवाली समाजामध्ये काम करणाऱ्या एक दहा पंचांनी गेली पन्नास वर्ष दीडशे माणसांना ह्या ठिकाणी बहिष्कृत केलेलं आहे. त्यांना लग्नविधी बोलावणं बंद केलेलं आहे, त्यांच्या अंत्यविधीला जात नाही, त्यांच्यावर कोणी बोलत नाही, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा रोटी व्यवहार व बीटी व्यवहार करत नाहीये. अमानुष अशा पद्धतीच्या या छळाच्या विरोधामध्ये लोक अधिकार आंदोलन सामाजिक संघटनेच्या वतीने नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर संगमनेर आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनला जात पंचायतीच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु अद्याप हे जात पंचायत थांबलेली नाहीये, ह्यांची गुंडागर्दी थांबलेली नाहीये. ह्याच्या दबाव तंत्राचा या ठिकाणी वापर जो होत आहे जात पंचायत लोकांकडून तो अद्यापही थांबलेला नाहीये.
माझे नाव मंगल गायकवाड, राहणार डोकराई डोकराई. आमच्या समाजाला दीडशे वर्षे बहिष्कृत केले आहे, तर आमच्या मुला मुलींचे लग्न होत नाही. जवळजवळ अठरा वर्षाचे पुढं सोळा मुली आणि पंचवीस मुलं आहेत अशी, आणि त्याखाली आणखी मुला मुलींची संख्या आहे. तर तरी पण त्यांना सोयरीकच येत नाही आतापर्यंत. आम्ही सोयरीकसाठी गेलो होतो, ते म्हणतात तुम्हाला बहिष्कृत केलंय, तुम्ही आमच्याकडे येऊ नका. हेच प्रश्न आम्ही पंचांसमोर मांडले होते. पंच म्हणतात अ, ते म्हणतात की तुम्हाला अ, सात पिढ्यांपासून बहिष्कृत केले आहे असे हे पंच म्हणायला लागले. आणि आम्ही पंचायतमध्ये गेलो होतो हे आमचे मत मांडण्यासाठी, अ, तर तिथून आम्हाला हकलपट्टी लावली आम्हाला. आणि ते म्हणतात तुमचं काही अ, कारण नाही ना, तो तुमचं काही इथं यायचं काही कारण नाही असं म्हणतात. आणि अ, आम्ही अ, ते दहा पंचांनी आम्हाला साईडला घेऊन आणि वीस लाखाची मागणी केली. आमची आर्थिक परिस्थिती असल्यामुळे आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही. आणि तेव्हा आम्ही अ, तिरमली नंदीवाले समाजाचे असून सुद्धा ते म्हणतात अ, तुम्ही आमचे समाजाचे नाही आणि तु- तुम्ही.
त्यामुळे या पंचांपासून सदरील कुटुंबातील लोकांना धोका होऊ शकतो. जात पंचायतीच्या पंचांना जामीन रद्द करून त्यांना राज्यातून तडीपार करण्याची मागणी लोकाधिकार आंदोलन संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. जिल्हा अधिकाऱ्यांनी हा ठराव देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडावा असंही यामध्ये म्हणण्यात आलंय.
आम्ही स श्रीगोंदा इथं ढोकरा इथं राहतो. तर आम्हाला याच्या जात पंचायतीतून बहिष् बहिष्कृत केलेला आहे. आम्ही हिंदू त- तिरमाली समाजाचेच आहोत, पण प ते म्हणतात की तुम्ही आमच्या समाजात नाही. ह्या पंचायतीमुळं, ह्या जात पंचायतीमुळं आम्हाला अ, म- म्हणजे आमच्या प इथं अ, म- असे पोराचे लग्न होईनात, मुलं मुलींचे लग्न होत नाही, त्यामुळे अडचणी निर्माण होऊ लागल्यात. तसेच मग आणि ते पंच पंचांवर गुन्हा दाखल झाला आहे झालाय तर त्यांच्यावर कारवाई व्हावी.
माझं नाव माझं नाव अण्णाबाबू गायकवाड. मी राहणार श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आमच्या मा आम्ही तिरमली समाज आहे. तिरमली म्हणजे नंदीवाले समाज आमची. म्हणजे आम्हाला जात पंचायतीने आम्हाला असं बहिष्कृत बहिष्कृत केलेलं आहे. आम्हाला बहिष्कृत केल्यामुळं आम्हाला म्हणजे त्यांच्यात लग्न लग्न कार्यक्रम असू दे त्याच्यात येऊन देत नाही. समजा काही मौती झाली तर त्याच्यात म्हणजे अंत्यविधीला येऊन देत नाही. कसल्या कार्यक्रम असले त्याच्यात येत नाही. जर पोरा पोरीची लग्न म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास पोरं पोरी आहेत, असे बिना लग्न ती म्हणतात मग तुम्हाला म्हणजे समाज तुम्ही असे आता कोर्ट कचेरी केल्यात. आता आम्हाला असं पंचांनी एवढं दमदाट केले की सध्या ते म्हणतात पाच लाख रुपये देऊन तुमची स- एक एकाची सुपारी घेऊन जी जी मेन मेन माणसं आहेत त्यांना सुपारी देऊन मारून टाकू, असं ती डायरेक्ट पंचांनी आम्हाला डायरेक्ट असं मग सांगितलं बाबा. म्हणजे असं त्यांची चर्चा झाली आणि आम्ही ती चर्चा पण ऐकलेली, ती सुपारी दिलेली बाबा कोणाकोणाला सुपारी कोणाकोणाला मारून टाकायची ती पण आम्हाला असं कळून आलंय.
Bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.